चिपळूण संगमेश्वर मतदारसंघातून आज पूर्वीपासूनचे लोकप्रिय आमदार आमचे शेखर सर, चांगलं व्यक्तिमत्व असल्यामुळे 100% शेखर सरच निवडून येणार. कारण कितीही वल्गना कोणी केल्या तरीसुद्धा राजकारणामध्ये सर्वच गोष्टी बघितल्या जातात. मतदार सुज्ञ आहेत आणि सुज्ञ मतदारांना इतकं माहिती आहे की संयमी नेतृत्व आणि सगळ्यांना भावेल असं नेतृत्व हे आजचं नाही आहे. त्याच्यामुळे कुणीतरी काल येऊन मी आमदार होणार आहे म्हणण्यापेक्षा लोकांच्यात मिसळणं, लोकांच्यात रुजणं, लोकांच्या मातीत जाणं. तुम्ही बघत असाल की ही रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणावरती हे युतीचं सरकार आहे आणि युतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये आलेल्या योजना आहेत. या योजनांच्या माध्यमातून सरांनी विकास कामेसुद्धा इतकी केलेली आहेत की 2500 कोटी बोलण्यापेक्षा हे आणणं खूप महत्त्वाचं आहे. कारण हा निधी हे सरच होते. म्हणूनच आजच्या ह्या बघित असाल की मागचे 2.5 वर्ष ज्या वेळेला महाविकास आघाडीचे होते त्यावेळेला आम्हीसुद्धा त्याच पक्षात होते. राष्ट्रवादी पक्षात असल्यामुळे आज तुम्ही बघत असाल त्याच्यानंतर हे जे युतीचं सरकार झालं, ह्या युतीच्या सरकारामध्ये सर गेल्यानंतर अजितदादा गटात त्यांनीसुद्धा विकास कामांची गंगा ही आपल्या चिपळूण मतदारसंघामध्ये आणली. विकास कामच म्हणजे एखादं काम केलं म्हणजेच लोकांना भावतं असं पण नाही आहे. पण सर हे सह्याद्री शिक्षण संस्थेमध्ये जुन्यापासून त्यांचे वडीलसुद्धा खासदार होते काँग्रेसमध्ये. काँग्रेसनंतर राष्ट्रवादी झाली, राष्ट्रवादीतसुद्धा त्यावेळेला पवारसाहेबांच्याच गटात खासदार आमचे गोविंदरावजी निकम साहेब ह्यांनीसुद्धा चांगलं काम ह्या मतदारसंघात केलेलं आहे. आणि त्यामुळे त्या वारसा असल्यामुळे सरांनी त्याच पावलावर पाऊल टाकून वडिलांच्या खूप चांगलं काम ह्या मतदारसंघात आणि जिल्ह्यात केलेलं आहे. त्यामुळे आज तुम्ही बघत असाल की प्रत्येक घराघरात, माणसा माणसात, मुला मुलांच्यात, महिलांच्यात सर हे नवीन नेतृत्व नाही आहे. आणि नवीन नेतृत्व म्हणण्यापेक्षा की लोकांच्यात मिसळणारा माणूस, लोकांच्या सुखदुःखात जाणारा माणूस. आणि म्हणूनच आज चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे जे आमदार होतील ते चांगल्या मताधिक्याने निवडून येण्यासाठी सर्व स्तरातून अगदी हातभार लागण्यापेक्षा चांगला व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे बघितल्या जाते आणि सरच निवडून येतील हे मी तुम्हाला एक भाजपची महाराष्ट्र प्रदेश महिला उपाध्यक्ष म्हणून सांगेन की महिलांच्यात सुद्धा चांगलं युतीमध्ये काम चाललं आहे आणि सर ही व्यक्ती अशी आहे की त्यांचं काम कितीही कुणी काय केलं तरीसुद्धा त्यांच्या कामातूनच ते स्वतः चांगल्या मताधिक्याने निवडून येतील हे मी तुम्हाला सांगेन.
सुरू असल्याचा एक प्रकारे चर्चा सुरू आहे, या बाबतीत आपण काय सांगाल?
धनशक्ती ही धनशक्ती आजच्या काळातील तुम्ही बघत असाल, सुज्ञ लोक आहेत. आजपर्यंत महापूर आला, नाही म्हणाल तरी करोना आला, नोटबंदीपासून तुम्ही विचार केला तर चिपळूण मतदारसंघ हा इतका स्वाभिमानी आहे की पैशाला विकला जाणारा नाही. कारण ज्या काळात गरज होती त्या काळात सरांनी खूपशी मदत प्रत्येक व्यक्तीसाठी केलेली आहे. महापुरामध्ये बघत असाल तुम्ही, आता अगदी गाळ काढण्यापासून ते लोकांना घराघरात पाणी, कधी त्यावेळेला तर लाईटसुद्धा नव्हती, त्याच्यामुळे पाणी मिळत नव्हतं. प्रथमतः आमदारांनी हे कर्तव्य केलं की आपल्या चिपळूण मतदारसंघामधील जिथे पाणी भरलं होतं तिथे प्रथमतः पाण्याची सोय, खाण्याची सोय, ह्या सगळ्या कपड्यापासूनच्या सुविधा त्यांनी पोचवल्या. त्यावेळेला हे आत्ता जे म्हणणारे मी आमदार होणार आहे हे नक्कीच नव्हते. एक 6 महिन्यापूर्वीपासून ह्या नोटांचं जे तुम्ही म्हणताय की पैशापुढे, मला वाटतं हा पैसा तर नक्की खोटाच आहे. कारण लोक ह्या खोट्या नोटांना किंवा खोट्या पैशाला भुलणारे नाही आहेत. आणि नक्कीच लोक विचार करतील की पुढची 5 वर्ष ही विकासापेक्षा मला वाटते की लोकांच्या तळागाळात पोचणारा व्यक्ती हे शेखर सर आहेत. हा त्याच्यामुळे सरच निवडून येतील, पैशाला लोक भुलणार नाहीत. आणि पैशाला महत्त्व देणारा हा आपल्या कोकणातला जनमाणूस हा कधीही नाही, तो स्वाभिमानी आहे. रत्नागिरी जिल्ह्याचं बघत असाल तुम्ही तर कर्ज हे घेणारासुद्धा इतका घाबरतो की वरचे घाटावरच्या ठिकाणावरती योजना राबवल्या जातात, पण कोकणात माणूस घाबरतो की मी हे कर्ज घेऊ कशी, सबसिडी घेऊ कशी. आणि त्याच्यामुळे स्वाभिमानाने प्रत्येकजण स्वतःच्या कमाईवर किंवा जे चाकरमानी मुंबईमध्ये असतील ते पैसे पाठवतील, त्याच हिशोबावर आपल्या कोकणातला व्यक्ती आजपर्यंत स्वतःचा उदरनिर्वाह करतोय. त्याच्यामुळे पैशाला भुलणारे आपला हा स्वाभिमानी हा आपला जर मतदारसंघ असेल तर 100% पैसे घेऊनसुद्धा लोक फसवतील. कारण चांगला व्यक्ती 5 वर्षात हवा आहे आणि ते शेखर सर गोविंदराव निकम हेच 100% आमदार म्हणून मी म्हणेन की प्रत्येक लोकांना असं वाटते चांगली व्यक्ती असावी, पुढची 5 वर्ष महत्त्वाची आहेत. खासदारसुद्धा आमचे नारायण राणे साहेब युतीचे आहेत, त्याच्यामुळे आत्ता हा युतीचाच आमदार आमचा होतील हेच मी 100% तुम्हाला सांगेन. उद्याच्या 20 तारीखला आता येऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये शेखर सर हे आपले उमेदवार आहेत आणि शेखर सरांचं 2 नंबरचं बटन हे घड्याळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आपल्याला. आणि सर्व मतदारांना मी विनंती करेन की आपण शेखर सर यांनाच विजयी करण्यासाठी 2 नंबरचं बटन दाबून आपण 2 नंबरच्या बटनापुढे घड्याळ हे चिन्ह आहे आणि ह्या घड्याळ चिन्हाच्या पुढे बटन दाबून बहुमताने शेखर गोविंदराव निकम साहेब ह्यांनाच तुम्ही बहुमताने निवडून द्याल, ही तुम्हाला मी सर्वांना आव्हान करण्यापेक्षा विनंती करते की चांगलं व्यक्तिमत्व आपल्याला जर हवं आहे तर शेखर गोविंदराव निकम साहेब ह्यांच्या व्यतिरिक्त दुसरं कुठचंही नाही आहे. हे मी तुम्हाला सर्व महिला भगिनी असतील, मतदार बंधू असतील यांना विनंती करेन की घड्याळ ह्या चिन्हावरती बटन दाबून विजयी कराल शेखर सर यांना.